मराठा आरक्षण संवाद शांतता रॅलीनिमित्त मराठा योद्धा मनोज जरांगे आज हिंगोलीत. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे व सगळे सोयरे कायदा अंमलात आणावा यासाठी मराठवाड्यातील 8 जिल्ह्यात मराठा आरक्षण संवाद रॅलीचे आयोजन केले असून या रॅलीचा 6 जुलै शनिवार रोजी श्री गणेशा हिंगोलीतून होत आहे. या निमित्ताने मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची उपस्थिती राहणार आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मागील 9 महिन्यांपासून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी अनेक वेळा आंदोलन केले. या मागणीसाठी शासन चालढकल करीत असल्याने 6 ते 13 जुलै दरम्यान मराठवाड्यातील 8 जिल्ह्यात मराठा आरक्षण संवाद रॅली शांततेच्या मार्गाने काढण्याचा निर्धार मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. त्यानिमित्ताने आज 6 जुलै रोजी हिंगोलीत मराठा आरक्षण संवाद रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्त सकल मराठा समाजाच्या वतीने या रॅली संदर्भात 5 जुलै रोजी शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेतली, ज्यामध्ये मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे शनिवारी सकाळी 10 वाजता हिंगोलीत आगमन होणार असून बडसोंड भागातील शिवनेरी चौकात जेसीबीच्या माध्यमातून पुष्पवृष्टी करून त्यांचे भव्य स्वागत केले जाणार आहे. यानंतर मनोज जरांगे पाटील यांचे छत्रपती शिवाजी महाराज चौकात आगमन होणार असून या ठिकाणी शिवरायांच्या पुतळ्याचे पूजन केले जाणार. यावेळी 51 उखळी तोफांची सलामी दिली जाणार आहे. या चौकातून ही रॅली काढली जाणार आहे. ज्या ज्या मार्गावर महापुरुषांचे पुतळे आहेत त्यांना मनोज जरांगे पाटील हे अभिवादन करणार आहेत. ही रॅली शिस्तबद्ध पद्धतीने काढली जाणार असून लाखोंच्या संख्येने नागरिकांची उपस्थिती राहील असा अंदाज सकल मराठा समाजाच्या वतीने पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त करण्यात आला आहे. मराठा आरक्षण संवाद रॅलीचा हिंगोलीतून श्री गणेशा, जवळा पडशी रोड, RK market परिसर, रेल्वे स्टेशन, मार्केट कमिटी मैदान, अकोला रस्त्यावरील रेल्वे स्थानकाकडील मैदान, कळमनुरी रस्त्यावरील जिल्हा परिषद मैदान, NTC परिसर, राजीव सातव सभागृह परिसर, पोलीस कवायत मैदान, लाला लजपत राय नगर मैदान, तिरुपती नगर आदर्श कॉलेज मैदान, जुने पोलीस अधीक्षक कार्यालयाचे मैदान या परिसरात वाहनतळाची व्यवस्था करण्यात आली आहे. सर्वत्र चोख पोलीस बंदोबस्त. रॅली निमित्ताने जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी सर्वत्र चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील या बंदोबस्त अधिकारी असून त्यांच्यासह 55 पोलीस कर्मचारी, हिंगोली जिल्हा पोलीस दलातील 450 कर्मचारी तर लातूरहून 150 पोलीस बंदोबस्तासाठी तैनात केले आहेत. रॅलीचा मार्ग: छत्रपती शिवाजी महाराज चौकातून ही rally post office, Akhare medical, Khurana petrol pump, doctor Babasaheb Ambedkar Chowk, Mahatma Gandhi Chowk येथून इंदिरा गांधी चौकात संवाद साधणार आहे. त्या ठिकाणाहून संवाद यात्रा विसर्जित होईल. प्रतिनिधी अनिता चव्हाण, हिंगोली.
ATV news, बातमी जनकल्याणाची.